नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज हे स्पेशल आहे की आज मी गाड्यावरती जाणार आहे, यांना न सांगता.
सोमवारी नाही,
व्हिडिओमध्ये तर कळूनच जाईल, पण तरी पण मी आज जाणार आहे गाड्यावरती.
सोमवारी सोमवारी काय सगळ्या लोकांना तुम्ही
तर तिथं जाऊन यांना काय बोलणार आहे काय नाही
सोमवार ज्याने महिने भरलेले आहे.
अरे असं रेग्युलर मध्येच करायचं, म्हणजे जेवत सगळे. आता सोमवारी केला काय तुम्ही उगाच दहा जण जेवते, पन्नास जण जेवतच नाही,
नक्की बघा शेवटपर्यंत. तर सकाळी सकाळी आमची देवपूजा झालेली आहे, ही बघा.
आणि कोरडा करून
हा?
गुरुवार कर.
आणि स्पेशली ही देवपूजा केलेली आहे सासूबाईंनी, कारण सगळ्यात महत्त्वाचं आमच्या सासूबाई इकडं आलेल्या आहेत राहायला
गुरुवार करायचा, बुधवार बी चांगला आहे.
पॅन्ट आणायला गेली, गॅलरी झोट आणायला गेली, मड्डे गोळा करायला गेली.
राहण्यासाठी माझ्याकडं
ए ते वरची रूम
आलेल्या आहेत इकडं. ए मोबाईल ठेवून द्या, मोबाईल ठेवून द्या, आज रविवार आहे, मोबाईल ठेवून दे,
वरची वर जा वरची रूम आवरा.
रवि
अरे कुठे
मोबाईल ठेवून दे वरची रूम.
रविवारी मोबाईल नसतो का जागायचा?
हे बघितलं पुढे तिकडे बाहेर बघा, खिडकीच्या बाहेर कचोऱ्या चालू आहेत. मी कचोऱ्या पण करते, व्हिडिओ पण काढते. आणि आज आलं होतं आम्हाला पाणी, त्यामुळे पाणी आल्यामुळं आज खुर्च्या बिडच्या एकदम साफ केल्या.
तुम्ही साफसफाई चालू आहे.
एवढी साफसफाई केली, सगळी घराची साफसफाई चालूच आहे.
तुम्ही जिथं त्यांना म्हणा वरती जा, वरची रूम आवराची वरची घरात.
आणखी हॉल पुसायचा राहिलाय, पुसून घ्यायचा आहे. इकडे बाहेर
तो कशात लावला पहिले
आमच्या मामी कचोऱ्या करायल्यात बघा,
हा ते
पहिले
इकडे बाहेर चालू आहेत कचोऱ्या.
आत्याकडे चालू ना, आत्याचं झालंय का?
वरी घ्या ना बाथरूम मध्ये.
घ्यायचे का वरचं? त्या तुला कसं अजून कसं तुला येणार कसं
हो ना, धुवायचं राहिलंय का अजून? नाही बाबा, चांगल्या झाल्या तर
गरम हे गरम
लाल नाही होऊन दिले
गरम असत्या म्हणून नरम वाटायला असते.
आता कुकू बघा ना मला जरा हे लावून
भिजून झालं जरा तुला
अहो मग खाली टाकायच्या होत्या ते टोपल्याच्या, खाली टाका घरामध्ये ग,
काय काय
म्हणजे पोत पोत कुठं
पोत्यावर टाका, पोत्यावर पडदा देते थांबा, त्याच्यावर टाका.
पोत दे ना
पोत तर नाहीये बाबा. तर इकडं चाललेल्या कचोऱ्या, कचोऱ्या करतात आमच्या मामी.
तुम्हाला मी उठा म्हणलं चार वेळेस वर जा, वरची रूम आवरा.
आणि आता पाणीपुऱ्या बनवून ठेवल्यात मी इथं बघा. आता ह्या पाणीपुऱ्या इथं थोडा वेळ टाकून द्यायच्यात घरामध्ये, म्हणजे कसं एकदम त्या छान होऊन जात्यात. थोडा कडकपणा कमी राहतो गरम गरम पुऱ्यांना, थोडी त्याला हवा वगैरे लागली ना तर एकदम नरम होतात आणि छान होतात, कडक होतात, नरम होतात म्हणले का हो मी?
हा
हा कडक होत नाही
<laughs>
चल तू ना
म्हणली,
कडक होतात, कडक.
उरे चल वरची रूम आवरा.
कडक नाही म्हणली.
इकडं चालू आहे आमचं तूप कडवणं बघा, तूप कडवणं चालू आहे. मला लवकरच परड्या घालायच्यात, परड्या भरायच्यात, त्याच्यामुळं तूप घ्यायला लागले मी. मस्त छान.
बाय, मी रूम.
समृद्धी पाठी.
जावरच आवरून घ्या.
समृद्धी ये. हा.
तर मी आता जाणार आहे गाड्यावरती. तर गाड्यावरती गेल्यानंतर काय होते काय नाही तो व्हिडिओ पूर्ण बघा.
घे इकडं.
चला बाय.
तर नमस्कार मित्रांनो, आज गाड्यावर ब्लॉग बनवतो कशामुळं तर पहिल्यांदाच अं, पाणीपुरीवाल्या गाड्यावर आल्यात.
पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायला पहिल्यांदाच गाड्यावर आली ती आणि मम्मी पण आली. दोघी गेले त्या दर्शनाला, शनिवारी पेंडगावला दर्शनाला गेले त्या.
सहा वर्षामध्ये आज पहिल्यांदा गाड्यावर आले मी आणि इथं बसले आणि पाणीपुरी खातोय.
आज ना हा जसं गाडा लावते पाच सहा वर्ष झालं पहिल्यांदाच गाड्यावर आली. गाड्यावर तर काही येत नाही, आज आली आहे पाणीपुरी खायला. फक्त घरी बनवून द्यायचं माहिती आहे, आणि जर खायचं असेल तर घरच्या घरीच सगळं काढून घ्यायचं आणि घरी खायचं. पण आज गाड्यावर येऊन खायला लागली. मम्मीला खायचं तर मम्मीला उपवास आहे आज, मम्मीला शनिवार आहे. हो
त्यांना श्रावण महिन्यात महिना.
हा ना, म्हणजे हा पूर्ण महिन्याचा उपवास आहे, पण हिला काही नाही, श्रावण नाही आणि काहीच नाही.
नाही मग सोमवार असतो ना.
हा हो ना, मग महिन्याचा कुठे फक्त
तुम्ही सोमवार तरी धरा.
मला गाड्यावर होतच नाही तर काय काही पण खाण्यात येतं, सारखं काही ना काही खाण्यात येतं मला.